नमस्कार मंडळी, Usha's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण महाशिवरात्री स्पेशल थाळीमध्ये मस्त असे खमंग कुरकुरीत साबू बटाटा वडे, एकदम सुटसुटीत असा वरईचा पुलाव, त्यासोबतच शेंगदाण्याची आमटी आणि गोडामध्ये बनवतोय थोड्याशा वेगळ्या पद्धतीने रताळ्याची खीर आणि त्यासोबतच खमंग कुरकुरीत मखाना चिवडा. चला तर मग जास्त वेळ न लावता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर पहिला पदार्थ बनवतोय मखाना चिवडा. तर इथे मी एका कढईमध्ये अगदी लहान चमच्याने एक चमचा एवढा तूप टाकून घेतलं. त्यामध्ये दोन कप एवढा मखाना टाकून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची. स्लो टू मीडियम फ्लेमवरती मखाना छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, तो भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने क्रश झाला म्हणजेच मखाना आपला छान भाजला गेला आहे. आता हा एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये पुन्हा एक छोटा चमचा एवढं तूप टाकून घेतलं. तर तूप छान गरम झाल्यानंतर ह्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे तुपावरती छान परतल्यानंतर ह्यामध्ये बदामाचे काप टाकून घ्यायचे. बदामसुद्धा छान परतून घ्यायचे आणि सगळ्या शेवटी आपल्याला काजूचे काप टाकून घ्यायचे. काजू, बदाम, शेंगदाणे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकता. आता गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ, तर इथे मी दोन कप मखाण्यासाठी अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे. तर हे छान परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट मीठ छान असं हे मिक्स झाल्यानंतर गॅस आपल्याला चालू करून घ्यायचा आहे. गॅस चालू करून ह्यामध्ये मखाना टाकून घ्यायचा आहे. तर अगोदर आपण मखाना भाजून ठेवला होता, तो थंड झाल्यानंतर अगदी छान असा कुरकुरीत तयार होतो. मखाना आपल्याला फोडणीबरोबर व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. गॅस मात्र अगदी स्लो ठेवायचा, स्लो फ्लेमवरती हे छान परतून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मस्त असा खमंग कुरकुरीत मखाना चिवडा आपला तयार झाला. आता दुसरा पदार्थ बनवून घेऊया. तर दुसरा पदार्थ आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने रताळ्याची खीर बनवतोय. तर इथे मी थोडेसे काजू बदामाचे काप करून घेतलेले आहेत. त्यासोबतच दोन हिरवी वेलची अशा पद्धतीने इथे मी क्रश करून घेतलेली आहे. आता आपल्याला रताळ्याची खीर बनवण्यासाठी रताळे लागणार आहे. तर रताळे छान शिजवून घ्यायचे. शिजून झाल्यानंतर ते थंड करून घ्यायचे. रताळी थंड झाल्यानंतर वरची साल काढून घ्यायची आणि बारीक किसणीने आपल्याला रताळी किसून घ्यायची आहेत. आता आपण रताळ्याच्या खिरीला फोडणी घालून घेऊया. तर कढईमध्ये एक चमचा भरून तूप टाकून घेतलं. आता आपण जी क्रश करून घेतलेली वेलची होती ती तुपावरती टाकून घ्यायची. काजू बदामाचे काप टाकून घ्यायची. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवरती हे छान परतून घ्यायचे. थोडंसं परतल्यानंतर ह्यामध्ये रताळ्याचा किस टाकून घ्यायचा. रताळ्याचा किस टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर इथे मी दोन कप एवढं दूध टाकून घेतलेलं आहे. दूध टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर तर ह्यामध्ये आपल्याला गोडव्यासाठी साखर टाकायची आहे. पण साखर आपण डायरेक्ट न टाकता थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवत असल्यामुळे कॅरेमल तयार करून टाकणार आहोत. तर इथे मी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे साखर अशा पद्धतीने पसरून टाकली. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची.
साखर आपोआप मेल्ट होऊ द्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता जसं जसं ही कढई गरम व्हायला लागली तसं तसं साखर मेल्ट व्हायला लागलेली आहे. अगदी थोडीशी साखर शिल्लक होती त्यावेळेस मी चमच्याने मिक्स करून घेतलं. मस्त असं कॅरेमल आपल्या इथे तयार झालेलं आहे. आता हे कॅरेमल आपल्याला खिरीमध्ये टाकून घ्यायचे. ज्यावेळी आपण कॅरेमल खिरीमध्ये टाकतोय त्यावेळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि नंतरच हे कॅरेमल आपल्याला खिरीमध्ये टाकायचे. टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे मिक्स झाल्यानंतर मस्त अशी रताळ्याची खीर आपली तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने खीर बनवून बघा, अतिशय चवीला छान लागते. आता आपण चौथा पदार्थ बनवून घेऊया. तर चौथा पदार्थ आहे आपला वरईचा पुलाव. तर इथे मी एक वाटी एवढी वरई घेतलेली आहे. आता बऱ्याच ठिकाणी वरईला उपवासाचे तांदूळ किंवा भगर म्हणून सुद्धा ओळखले जातं. साधारण शंभर ग्रॅम एवढे हे भगर आहे. तर भगर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून झाल्यानंतर हे बाजूला ठेवून देऊया आणि पुलावला फोडणी घालून घेऊया. तर इथे मी कुकरमध्ये एक चमचा भरून तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की अगदी पाव चमचा जिरे टाकले, दोन हिरव्या मिरच्या. जिरे छान तडतडले, हिरवी मिरची सुद्धा छान परतली गेली की ह्यामध्ये थोडेसे काजू आणि शेंगदाणे टाकून घेतले, ते सुद्धा छान तेलावरती परतून घेतले. आता आपण ह्यामध्ये टाकून घेऊया वरईचे तांदूळ. तर तांदूळ टाकल्यानंतर एक मिनिटभर आपल्याला हे तांदूळ फोडणीबरोबर परतून घ्यायचे. तर मिनिटभर परतल्यामुळे काय होतं, वरईचा पुलाव जो आहे तो अगदी छान सुटसुटीत तयार होतो. ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर एक वाटी आपण वरईचा तांदूळ घेतला होता, त्यासाठी बरोबर दोन वाटी एवढं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स केल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम स्लो करायची. स्लो फ्लेमवरती वरईचा पुलाव आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. साधारण चार ते पाच मिनिट एवढा वेळ लागतो हा पुलाव शिजण्यासाठी. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला वरईचा पुलाव तयार झालेला आहे. हा जसा जसा थंड होत जाईल तसा तसा अगदी छान सुटसुटीत तयार होतो. हा मोकळा करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. तर पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत असा आपला वरईचा पुलाव तयार झाला. तर ह्यासोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची आमटी बनवूया. तर इथे मी तव्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घेतलं, त्यामध्ये अगदीच पाव चमचा जिरे टाकायचे, दोन हिरव्या मिरच्या, त्यासोबतच अगदी लहान वाटीने इथे मी एक वाटी एवढी शेंगदाणे घेतलेली आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आणि शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहे तेलावरती. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या मिरच्यांना सुद्धा थोडेसे डाग पडले आणि शेंगदाणे सुद्धा छान खमंग भाजले गेले. तर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झाले, आता हे मिक्सरमधून वाटून घेऊया. एकदा वाटून घेतल्यानंतर ह्यामध्ये पाणी टाकायचे. तर इथे मी अर्धी वाटी पाणी टाकून अशा पद्धतीची ही पेस्ट तयार करून घेतली. आता आपण शेंगदाण्याच्या आमटीला फोडणी घालून घेऊया. साधारण एक चमचा भरून तेल टाकून घेतलं, पाव चमचा जिरे टाकले. जिरे छान तडतडल्यानंतर आपण तयार करून घेतलेली पेस्ट टाकायची.
साधारण मिनिटभर ही शेंगदाण्याची पेस्ट मी इथे तेलावरती परतून घेतली आणि ह्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकायचे. तर साधारण एक वाटी एवढं इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर सुद्धा पुन्हा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या आमटीला एक उकळी काढायची. उकळी आल्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर कोथिंबीर टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालेल. अतिशय चवीला छान अशी आमटी तयार होते. आता सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ आपण खमंग कुरकुरीत साबू बटाटा वडे बनवूया. साबू बटाटा वडे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी एवढा साबुदाणा घेतला. वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम एवढा हा साबुदाणा आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि आता साबुदाणा भिजण्यासाठी ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. साबुदाणा भिजून थोडंसं पाणी वरती शिल्लक राहील असं आपल्याला साबुदाण्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. जर तुम्ही नवशिके असाल तर एक वाटीसाठी पाऊण वाटी एवढं पाणी टाकून साबुदाणा भिजत ठेवू शकता. अगदी छान असा साबुदाणा भिजला जातो. साबुदाणा आपल्याला आठ ते दहा तासासाठी किंवा रात्रभरासाठी भिजत ठेवायचे. तर इथे मी रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला होता. मस्त असा मऊसर साबुदाणा भिजला गेलाय. आता साबुदाणा आपण छान असा मोकळा करून घेऊया. तर मोकळा केलेला साबुदाणा एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर जेवढा साबुदाणा आहे तेवढाच ह्यामध्ये बटाटा घालायचा आहे. तर बटाटा शिजवून झाल्यानंतर तो थंड करून घ्यायचा आहे. थंड सुद्धा अगदी थंड करून घ्यायचा नाही, थोडासा कोमट असतानाच बटाटा आपल्याला साबुदाण्यामध्ये घालायचा आहे. बटाटा आपल्याला अशा पद्धतीने क्रश करून घालायचा आहे. त्यासोबतच भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, पण शेंगदाण्याचं कूट आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. त्यासोबतच चवीनुसार हिरवी मिरची, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचे. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे. नुसती हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता किंवा लाल तिखटाचे सुद्धा वडे बनवू शकता तुम्ही. तर इथे मी दोन्हीही वापरलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे मिक्स करत असताना ह्यामध्ये बटाटा जो आहे तो अगदी बारीक झाला पाहिजे, पण साबुदाणा मात्र जशाच तसा राहील ह्याची आपल्याला काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीचा इथे आपला साबू बटाट्याचे जे मिश्रण असतं ते तयार झालं. मस्त असा गोळा तयार झाला. अशा पद्धतीचा गोळा तयार झाला वडे छान तयार होतात. आता आपण ह्यापासून वडे बनवून घेऊया. साबू बटाटा वडा बनवण्या अगोदर आपल्या हाताला तेल लावून घ्यायचे आणि जेवढा आपल्याला लहान मोठा आकाराचा वडा बनवायचा आहे त्यानुसार आपल्याला हे मिश्रण घ्यायचे आहे. तर साधारण इथे मी मोठ्या लिंबाच्या आकाराचा हा गोळा घेतलेला आहे. त्याला छान असा गोलाकार दिला, हातावरती प्रेस करून चपटा केला. असाही वडा बनवू शकता, पण तेलामध्ये वडा फुटू नये म्हणून अशा पद्धतीने इथे मी मधोमध एक छिद्र पाडून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं छिद्र पाडलं की वडा तेलामध्ये फुटण्याची जी शक्यता असते ती अजिबात राहत नाही आणि वडा तेलामध्ये फुटला जात नाही. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व वडे तयार करून घ्यायचे आहेत. आता ही साबू बटाटा वडे आपण तळून घेऊया. तर तेल चांगलं गरम करून घ्यायचे, गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आणि तेलामध्ये आपल्याला ही साबू बटाटा वडे सोडून घ्यायचे आहेत.
साबू बटाटा वडे आपण तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची. मिडियम फ्लेमवरती एका साईडने छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. वरती जे बबल्स आलेले आहेत ते कमी झाल्यानंतर आपल्याला ती साईड पलटून घ्यायची. दुसऱ्या साईडने सुद्धा खमंग कुरकुरीत सोनेरी रंगावरती ही छान तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता वड्यांना रंग किती सुंदर असा आलेला आहे आणि छान खमंग कुरकुरीत अशी ही वडे तयार झाली. तर अशा पद्धतीने बनवलेले वडे अजिबात तेलामध्ये फुटली जात नाहीत. वडे बाहेर काढताना सुद्धा ती थोडीशी अशी चमच्याने एका साईडला आणायची, त्यातलं तेल निथळल्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने ही सर्व वडे आपण तळून घेऊया. तर मस्त अशी खमंग कुरकुरीत साबू बटाटा वडे तयार झाले. तर आजची ही महाशिवरात्री स्पेशल थाळीमधले सर्व पदार्थ अगदी बनवायला सोपे आणि चवीला एकदम टेस्टी आहेत. तर घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.